नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. आजची जी साडी आहे ती इतकी युनिक आहे की त्याच्यावर बुट्टी पण नाहीये, पण लाईनिंग असे सुंदर प्रकारे मारलेले आहेत, त्यामुळे साडी इतकी भारी दिसते. आणि हा जो पदर आहे हा पेशवेकालीन आहे. जर का तुम्ही 100 वर्षापूर्वीची पैठणी बघशाल तर अशा पद्धतीची पैठणी असेल. त्याचसोबत kanjivaram चे जे ऑल ओव्हर टिश्यू असतात दाखवतोय, याच्यामध्ये सर्वांमध्ये डिझाईन कलर मिळून जाते. ती फक्त तुम्हाला डिझाईन दाखवतोय. सॉफ्ट असा कपडा ती आहे, ही एकदम युनिक युनिक बुट्टी आहे. सोनेरी आणि चांदेरी असे दोन्ही प्रकारचे जर, म्हणजे व्हाईट गोल्ड, व्हाईट जरी आणि गोल्डन जरी अशी वापरण्यात आली. या साडीचा पदर एकदम गजब आहे. छोट्या छोट्या बुट्ट्यांनी भरलेली साडी आहे आणि याचा ब्लाऊज पीसही अतिशय सुंदर असा मोठा आहे. तर paithani सुद्धा तुम्ही बघू शकता. तर या सर्व साड्या तुम्हाला शिवशाही पैठणीमध्ये मिळून जातात. हे मेन्सच्या सेगमेंटमध्ये मेन्स कुर्ती, शेरवानी पासून सगळ्या गोष्टी मिळतील. जर का ब्राईडला साडी नेसता येत नसेल जास्त चांगली प्रकारे तर आपल्याकडे घागरा सुद्धा आहे. तर शिवशाही मध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला लग्नाची सर्व शॉपिंग करता येईल. तर हे साड्या कशा वाटल्या कमेंट नक्की करा आणि तुम्ही शिवशाहीला एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.